मित्रांनो, संजय माझा मित्र होता, आहे, राहील आणि आमच्यातलं नातं मोकळेपणा याच्यामुळे आम्ही बिनधास्त काहीही बोलतो. माझी अनेक पत्रकारितेतली गुपितं, संबंधांमागचे हितसंबंध वगैरे सगळं त्याला माहिती असतं, त्याच्यापासून काही लपलेलं नाही. तोही माझ्यासमोर पारदर्शक असतो. त्यावेळेला तो नेहमी मला म्हणतो की तू माझे ऑफ the record statements का ऑन the record आणतोस, नको असं करू ना. मी म्हटलं अरे तू जे बोलतो ना तर ते सकाळी दहा वाजता बोलतो ते रात्री दहा वाजेपर्यंत चॅनलला पुरतं, आणि मला एवढ्या स्फोटक गोष्टी तू सांगतोस आणि ते मलाच प्रिव्हिलेज आहे ना माझा तो, तर त्यामुळे मी वापरतो. थोडं बेअर विथ मी, बेअर करतो बिचारा. मध्ये तो एक दिवस म्हणाला की अनिल, मी तुला सांगून ठेवतो. म्हटलं काय? हे बघ, हा तुझा जो एकनाथ शिंदे आहे ना, ज्या दिवशी सुप्रीम कोर्टाचा निकाल लागेल त्या दिवशी चोवीस तासाच्या आत त्याला त्याची जी शिवसेना आहे त्याची ती सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर भाजपमध्ये विलीन करावी लागेल. म्हणजे का? सुप्रीम कोर्टाचा निकालच असा येणार आहे की ज्याच्यामुळे शिवसेना ही उद्धवचीच होणार आहे. मी म्हटलं एवढा कॉन्फिडन्स तुला कुठून आला? तुला काही जजनी सांगितलं? ह्यांच्यापैकी कुठे जर बोलला, फडणवीस म्हणा, बावनकुळे म्हणा, की न्याय आम्हालाच मिळेल, किंवा एकनाथ म्हणाले की बा नाही आमची शिवसेना आजही अधिकृत आहे, उद्याही राहील, सुप्रीम कोर्टावर आमचा विश्वास आहे, तर लगेच तुम्ही म्हणजे तूच म्हणतोस की तुम्हाला कसं माहिती, तुम्ही काय मॅनेज केलं आहे का, तुम्ही काय दबाव आणला का, प्रेशर टॅक्टिक करता का? म्हणजे तुम्ही मीडिया ट्रायल करता लेगो ते चालतं. जर निर्णय विरुद्ध गेला तर कॉन्स्टिट्यूशनपासून सगळं बरबाद, हं, आणि तुमच्या बाजूने लागला तरच न्याय. म्हणलं सोड तू, म्हणजे मी तुला पैज मारतो. आम्ही पैजा मारतो बरं का, आणि आपसामध्ये मारलेल्या पैजांचे पैसे पण देतोय. <laughs> मी त्याला म्हणलं मी पैज मारतो. पहिली गोष्ट अशी की सुप्रीम कोर्टाचा निकाल जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेनुसार, तुम्ही ज्याचं वारंवार उल्लेख करता त्यानुसार जर झाला तर शंभर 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 टक्के एकनाथ शिंदेकडेच अधिकृतपणे शिवसेना राहणार. अजितदादांच्या भानगडीत काय बोलत नाही मी, पण शिवसेना अधिकृत जी आहे ती शिवसेना एकनाथ शिंदेकडे राहणार जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेनुसार झाला. आणि मीडिया ट्रायल, मीडिया प्रेशर्स, हे तुमचे सगळे जे लॉबिंग आहेत इंडियावाले त्यांचं वगैरे. आणि म्हटलं मला नाही वाटत की सुप्रीम कोर्ट तुम्हाला जुमानेल किंवा घाबरेल किंवा काहीतरी तुमच्यात प्रेशर खाली येईल आणि करेल. ते कोणाच्या प्रेशर खाली नाही, घटनाच सांगते. त्यामुळे एकनाथजींचं शिवसेना नक्की होणार. म्हटलं चाल लाव पाहिजे.
त्यामुळे विलीन करण्याचा प्रश्नच येणार नाही आहे. हाही भाग आला. आम्ही लावले पैसे, चांगली पाच लाखाची लावली. मी त्याला सांगितलं की निकाल एकनाथजींच्या बाजूने लागणार, घटनेनुसार लागणार, तुम्ही बोंब बोंब बोंबलणार, हा काय न्याय म्हणणार, न्यायालयावर आरोप करणार, सगळं करणार, पण तुमच्या या कौवेगिरीला आणि याला कोणी काय हे करणार नाही. कायदा जो आहे तो एकनाथजींच्या बाजूने. तर त्यावेळेला मी त्याला म्हटलं की तू सारखा दोन तीन वेळा म्हटलं प्रेस कॉन्फरन्समध्ये असं म्हणालास की एकनाथ शिंदेनी शिवसेना बी जे पीत विलीन करून टाकावी किंवा टाकणार, किंवा भाजपचीच व्यूहरचना अशी आहे की ती विलीन करावी लागणार. तर आता हे आमचं बोलणं झालं ना, त्यावेळेला मनसे हा फॅक्टर नव्हता, म्हणजे त्यांचं क्लोज येणं वगैरे वगैरे असं काही झालं नव्हतं, त्यावेळची आमच्या या गप्पा होत्या. त्यामुळे मी त्याला म्हटलं की मी जर असं उद्या म्हणालो की शिवसेनेचं अस्तित्व जर असं विस्कळीत होत गेलं तर काँग्रेस काही तुम्हाला घेणार नाही, पण शरद पवारांची काँग्रेस आणि तुम्ही दोघं विलीन होऊन काही करू शकता. हा हसला, तो म्हणाला असं होणार नाही, चर्चा करायला बरं आहे म्हणाला. म्हणलं चर्चा करायला बरं नाही. आज गंमत अशी की चर्चा करायला बरं नाही तर खरं आहे असा एक मुद्दा मी मांडतोय. अर्थात तो संजयकडे मांडला, पण संजयने मला त्याच्याबद्दल सांगितलं की जरा थांब, मी बोलतो तुझ्याशी आणि मग मला कोट पण करतो पाहिजे, पण आत्ता तू या मुद्द्यावर मला नको कोट करू किंवा मी काय इन्क्लिनेशन आहे माझ्या डोक्यात आहे. पण मी तुम्हाला सांगतो की माझ्या मनात एक कल्पना अशी आली आहे की मनसेचा भूतकाळ बघता, वर्तमानकाळ बघता आणि भविष्यकाळ बघता त्यांनी जर एक चांगला ठोस फॉर्म्युला घेतला विलिनीकरणाचा, तर आता उबाठा आहे उद्धव ठाकरेंची, त्यात विलीन व्हावं. प्रारंभीचा मुद्दा माझा असा आहे की त्यांनी विलीन व्हावं असं म्हणताना मी लीन नाही म्हणालो, विलीन म्हणालो, लक्षात ठेवा. तर पहिला मुद्दा माझा असा आहे की ही गोष्ट खरी आहे की राज ठाकरे यांच्याकडे यांच्या रूपाने एक नेता आहे, पण संघटन नाही, इन्फ्रास्ट्रक्चर नाही, यंत्रणा नाही, एक मोठं जाळं लागतं पक्ष म्हणजे, ते नाही. हा वन मॅन शो आहे, ही वन मॅन आर्मी आहे, almost almost one man army आहे. आणि त्या म्हणजे सेना नसलेला सेनापती असं त्यांचं वर्णन शरद पवारांनी एकदा केलं होतं की राज ठाकरे म्हणजे सेना नसलेला सेनापती असं ते बोलले होते. आणि मला जितेंद्रनी सांगितलं होतं काहीतरी त्यांचं बोलणं झालं त्याच्या वेळेला, त्यावेळेला तो त्यांच्या कोट केलं मला त्यांनी, ते मी आज कोट करतोय की सेना म्हणजे सेना नसलेला सेनापती म्हणून बेस्ट आहे. पण मग उद्धवकडे असं आहे की काही प्रमाणामध्ये जरी त्याची शक्ती सत्तर टक्के गेली आहे तरी तीस टक्के आहे, तर ते इन्फ्रास्ट्रक्चर त्याच्याकडे आहे, पण नेतृत्व नाही ना, नेतृत्व गुणच नाहीत. अलीकडे तर दोन चारदा मला चांगल्या दणदणीत पत्रकारांनी असं सांगितलं की उद्धवला मागे टाकलाय ते इतर कुणी नाही, आदित्यने टाकलाय. आदित्य त्याच्यापेक्षा आदित्यचा performance as a leader is better, he is more popular than Uddhav. हो, मला पण आता पहिल्यांदा आदित्यबद्दल जे वाटत होतं ते पेंग्विन बिंग्विन वगैरे काही नाही, तो काय अजून गरुड बिरुड झालेला नाही, तर घारपर्यंत पोहोचलाय तो, घार झालाय गरुड नसला तरी. मग कमी काय आहे त्यांच्याकडे? आता कसं आहे की यांच्याकडे जे नाही ते यांच्याकडे, यांच्याकडे नाही ते यांच्याकडे. हां, माझं का मी हे नॅरेटिव्ह किंवा समीकरण तुमच्या पुढे ठेवतोय, आणि मी अर्थात उद्धव आणि राज यांच्यापर्यंत पो- राजला पोचवायला मला मार्ग आहे, तसंच उद्धवकडे पण <coughs> संजयला मी सांगेन की मला संजयलाच ती जबाबदारी देईन की तू जर महाआघाडी घडवून आणू शकतो आणि सत्ता आणू शकतो, शरद पवार काँग्रेस राष्ट्रवादी म्हणजे काँग्रेसचे राहुल गांधी सोनिया गांधी यांना पटवू शकतो आणि मुख्यमंत्री करू शकतोस उद्धवला, तर हे तुलाही शक्य आहे. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो आतली बात की शिवसेनेमध्ये ही राजकीय नाते बीते हे सगळं जे सध्या आहे ना, this is pure drama. हा ड्रामा आहे, नाटक आहे. राजच्या मनात उद्धवबद्दल पाच पैसे भावना नाही, आपुलकीचे नाही, आत्मीयतेचे नाही, संबंधाची नाही, नात्याचे नाही, भाऊ म्हणून नाही. जर राजला जर कुणी प्रिय असेल शिवसेनेत उबाठात, उबाठा मला उबाठा म्हणायला पाहिजे आता, तर आमचा संजय आहे. आणि संजयला संजयची निष्ठा, हां निष्ठा, समर्पितता बाळासाहेबांकडे आणि बाळासाहेबांच्या अनुषंगाने, म्हणजे व्हाया व्हाया म्हणतो ना आपण, असं नाही, असं काय म्हणतात त्याला, द्राविडी प्राणायामाने उद्धवशी आहे. उद्धव काही त्याला मित्र मानत नाही, तो बोलताना बोलतो उद्धव माझा मित्र आहे वगैरे असं म्हणायचं असतं. ते तो आणखीन एक गमतीदार विषय आहे राजकीय याच्यातला. पण राजच्या मनामध्ये खूप प्रेम आहे याच्याबद्दल. परवा त्याची तब्येत बिघडली, बिलीव्ह मी, उद्धव येतो येतो म्हणाला आणि गेलाच नाही, तोपर्यंत संजयच परत आला. पण राजचा फोन गेला, कशी आहे तब्येत विचारायला. That is Raj. एक भावनिक नातं आहे. म्हणजे मी ही जबाबदारी उद्या द्यायची झाली तर संजयलाच सांगेन की हे तू घडवून आण आणू शकतोस. उद्धवला समजावून सांग की तुझं नेतृत्व आता त्याचं आकर्षणच नाही उरलेलं कोणाला. तुला उभं केलं की तुझं सगळं निगेटिव्हिटी लोकांच्या मनामध्ये येते. नाकर्ता काय नाकर्ता, निष्क्रिय, निर्विकार सुद्धा, जेवढे नियत तेवढे लावा. असत नेता महाराष्ट्राला आता असं नको आहे. शिवसेनेमध्ये तर नकोच आहे, उबाठामध्ये तर नकोच आहे. ते म्हणतील की आदित्यला पुढे करा तुमच्यापेक्षा, मग त्याच्यापेक्षा हा पर्याय किती छान आहे. नाहीतरी मनसेकडे संघटन नाही आहे, नाही यांच्याकडे नेता नाही आहे, राजसारखा नेता नाही. राजसारखा महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस नंतर नेता. आता त्याच्यात तुम्ही मला हे विचाराल की ज्याला अनुयायी नाहीत, ज्याला कार्यकर्ते नाहीत, ज्याच्याकडे संघटन नाही, ज्याच्याकडे पक्षीय यंत्रणा नाही, तो नेता कसं म्हणताय तुम्ही? तुम्ही नेता नका म्हणू, शक्ती नसलेली व्यक्ती, पण व्यक्ती हीच शक्ती. <laughs> जरा गोंधळ होतोय ना तुमचा, पण आहे बरोबर आहे, असं काहीतरी येतो. आज फडणवीसांखालोखाल जर महाराष्ट्रामध्ये नंबर दोनवर जर कुणाचं लोकप्रियतेचा आलेख असेल, चला नेता बिता आपण सोडून देऊ, कारण संघटन नाही त्याच्याकडे, विस्कळीत आहे, तेवढं बंदिस्त नाही, ते कबूल करायला पाहिजे. त्यात काही रागवण्यासारखं नाही. कुणी असं म्हणालं तर म्हटल्यावर काही शिवसैनिक म्हणजे मनसे सैनिक म्हणू शकता, असं कसं म्हणता तुम्ही? वस्तुस्थिती मान्य करावी लागते आपल्याला. राजला तुलना नाही, आजही उबाठाकडे यंत्रणा आहे. मग होऊन जाऊ दे ना कॉम्बिनेशन, बेस्ट कॉम्बिनेशन. आपण कथांमध्ये वगैरे ऐकतो ना की याच्याकडे डोळे होते पण चालता येत, याच्याला चालता येत नव्हतं, त्याकडे डोळे नव्हते, डोळेवाला आणि चालणारा त्याच्या खांद्यावर बसून त्यांनी त्याला मार्गदर्शन केलं. ज्याला चालता येत नव्हतं तो खांद्यावर बसला, ज्याला चालता येत होतं तो अंधारात चालायला लागला खांद्यावर घेऊन त्याला, आणि वाट काढली. इथे संघटन नाही, इथे नेता नाही. राजला नेता जर केला उबाठाचा विलीन करून टाकायला लागेल. मनसे तर काय उबाठा विलीन होण्याची शक्यता नाही, ते बरोबर पण नाही, आणि राजची पण अपेक्षा नसेल. पण मनसे जर विलीन केली तर कंडिशन काय असेल, कशा करता करायची? माझं स्वतंत्र साम्राज्य आहे, भले छोटं असेल, माझ्यापुरतं असेल, माझं आहे ना ते, मी का विलीन करू? हां, मग उद्धव त्याला सांगू शकतो की उबाठा पक्ष, कारण मी अजूनही ठाम आहे की शिवसेना हे नाव मिळणार नाही उद्धवला, काही नाही मिळणार, चिन्ह नाही मिळणार, काही नाही मिळणार, काही नाही मिळणार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याच घटनेप्रमाणे न्याय होणार, या मीडिया ट्रायलने होणार नाही. लिहून घ्या, लिहून घ्या, मी ऑलरेडी याची शिपाई मारले सांगितलं तुम्हाला. तर उबाठाचंच पक्षप्रमुखपद जर राजला दिलं आणि कार्याध्यक्ष आदित्यला बनवलं आणि सल्लागार ही भूमिका जर यांनी घेतली, नाहीतरी कार्यकारी संपादक असतो, तसं कार्यकारी अध्यक्ष आदित्य आहे ना बरोबर त्याच्या, मग अप्रतिम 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 होईल. उबाठाला वेगळं वलय येईल आणि राज ठाकरे यांना सुद्धा हाताखाली असं एक सैन्याचे सेनापती होतील ते, सैन्याचे. आज कसं आहे की ते आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये मी सध्या भयंकर रमलेलो आहे. माझ्याकडे एक एक्सपर्ट पण आहे. रात्रंदिवस मी वेड्यासारखं ते आर्टिफिशियल इंटेलिजन्स फॉलो करत असतो. त्याच्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे असंच आहे की तो वन मॅन शो किंवा वन कॉम्प्युटर किंवा रॅम रोबोट शो आहे. लक्षात घ्या, जर मी काही मुद्दे काढले होते त्यामध्ये उद्धव जर तयार झाला आणि मनसे विलीन व्हायला तयार झाली आणि राजला जर उबाठाचं पक्षप्रमुख केलं तर पहिला माझा मुद्दा हा आहे की मूळ बाळासाहेबांची जी शिवसेना होती ती पुन्हा जिवंत झाल्यासारखं खऱ्या अर्थाने वाटेल. येस, कारण उद्धवपेक्षाही राज हा खरा राजकीय वारस आहे बाळासाहेबांचा. तो उभा राहायला बोलायला लागला, एक करिश्मॅटिक पर्सनॅलिटी, बोलण्याची स्टाईल, शब्दप्रयोग, शब्दफेक, शब्दशैली, व्यक्तिमत्वशैली, body language, facial expressions, use of the words, typically Thackeray भाषा. हा जेव्हा शिवीगाळ करतो ना त्यावेळेला तो रस्त्यावर पिऊन शिवीगाळ करणाऱ्या माणसासारखा करतो. कोण? उद्धव. बाळासाहेब ज्या वेळेला एखाद्याला शिव्या घालायचे त्यावेळेला त्या शिव्या म्हणजे शिव्याच असायच्या आणि अशा त्या उत्स्फूर्त असायच्या. तशा शिव्या द्या जेव्हा महाराष्ट्रामध्ये जर, तर बाळासाहेबांनी त्याच्या खरोखर फर्स्ट क्लास. त्यामुळे पहिला मुद्दा की बाळासाहेबांचं हे काय म्हणतात ते वलय जे होतं त्या तेजाची किरणं राजच्या रूपाने उबाठाला प्राप्त होतील. राजकडे वक्तृत्व आहे, करिश्मा आहे बाळासाहेबांसारखा. उद्धवकडे करिश्माच नाही, त्याचं व्यक्तिमत्व गुळगुळीत, मुळमुळीत, सुळसुळीत, पुळपुळीत, तुळतुळीत असं वाटतं. या त्यामुळे आणि हिंदुत्वाचा आक्रमक अंदाज राजनी घेतल्यानंतर शिवसेनेचा आत्मा जो आहे तो पुन्हा जागा होईल. उद्धव ठाकरे यांची प्रतिमा जी आहे ती आजही आहे एक सेवानिवृत्त नेता, परंतु निवृत्तीचा अजून घोषणा ज्याच्या झालेली नाही आणि अजून त्याला विश्वास नाही की आपण आदित्यवर सोपवलं तर आदित्य उद्या आपल्याला काय ते झालं ना, ते लालूचा एक मुलगा इकडे गेला ते तर तो सोडा, तो विषय वेगळा आहे, ते तसं काय होईल का नाही, तो भाग वेगळा. पण एक वडीलधारा माणूस, त्याचा सन्मान, राज सन्मान राखील ना त्याचा, त्याचा असा अपमान बिपमान नाही करणार, उलट तो विरोधामध्ये राहील, पण सक्रिय नेतृत्व राजकडे राहील. महाराष्ट्रामध्ये हिंदुत्वाची नवी वादळी लाट येईल आणि राज यांच्या भाषणातून शिवसेनेचा जुना अस्सल हिंदुत्व पुन्हा प्रखर होईल.
जर राजना मुख्य हे केलं तर पक्षप्रमुख उबाठाचं. तरुण कार्यकर्त्यांमध्ये नव्या उत्साहाची लाट उसळेल. मनसेची तरुण शक्ती आणि उबाठाची संघटन शक्ती एकत्र आल्यामुळे शिवसेना पुन्हा जन्म घेईल. करेक्ट. मुंबई, ठाणे, पुणे, नाशिकमध्ये पुन्हा भडगा भगवा पुन्हा भगवा डौलानी तेजानी तडपायला सुरुवात होईल. शहरी मतदार, शहरी मराठी मतदार पुन्हा आज जे ठाकरे बंधू ठाकरे बंधू म्हणून आपण म्हणतोय की एकत्र आले एकत्र आले नाही, एक रूप झाले. एकत्र येणं हे कधी तुटू शकतात. आजही लोकांना असं वाटतं, अजून संशयाच आहे लोकांच्या मनात. अजूनही मी जे सांगत होतो नॅरेटिव्ह की फडणवीसांचा गेम आहे, त्याच्यावर अजूनही पुष्कळ लोकांचा विश्वास आहे की राज आणि यांचं प्रत्यक्ष होईपर्यंत खरं नाही बाबा, राज कधी वेगळा होईल. पण जर राजलाच प्रमुख केलं उबाठाचं, ही शंकाच नाही. त्यामुळे मतदारही त्यांच्याकडे वळतील. मनसे कार्यकर्त्यांना मोठं व्यासपीठ मिळेल. अनेक वर्षापासून दुर्लक्षित असलेले मनसेचे कार्यकर्ते पुन्हा नव्या जोमानं झगडण्यासाठी तयार होतील. तेच उबाठाच्या नेत्यांबाबत घडेल. हां, त्याचा एक परिणाम होऊ शकतो. त्यांनी बरोबर आहे, मला वाटतं पुढला माझा जो मुद्दा आहे तो विचारात घेण्यासारखे शिंदे गटासाठी गंभीर प्रश्न निर्माण होऊ शकतो. आणि शिवसेनेचे मूळ मूळ शिवसेना उद्धवची अजून उपरी वाटते, उद्धवची नॅचरल नाही, तर तो बायोलॉजिकल त्याचे ते वडील आहेत, राजकीय वारस नाही त्याच्याकडे. तर त्यामुळे राज आला की विषयच संपला. बाळासाहेबांचं प्रतीक, प्रतिमा, प्रतिकात्मक सगळं हे त्याला मिळेल. त्यामुळे ओरिजिनल ठाकरे आल्यासारखं वाटेल. आज हा उद्धव काय माहिती नाही मला, पण बऱ्याच जणांना असं वाटतं की original Balasaheb Thackeray, Thackeray Thackeray, that is only Raj. महाराष्ट्रातले सर्वात लोकप्रिय वक्ते तर आजही ते आहेत, पण जर हे संघटनात्मक बळ मिळालं तर कुठल्या कुठे जाईल. ठीक आहे, मनसेचा चिन्ह, झेंडा, ओळख नव्या पक्षामध्ये मिसळली जातील, पण तरी देखील उबाठालाही एक मोठं वलय येईल. पण फक्त आत्ता बोलताना माझ्या मनात येतं, आधी नव्हतं, की उबाठा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे. मग उद्धव बाळासाहेब ठाकरे ओके ओके चालेल चालेल, हरकत नाही. त्याच्याकरता आता राज उद्धव असं काही कॉम्बिनेशन वगैरे वगैरे नाही. ते दोन कंपन्या मर्ज झाले की आले होतं ना, कंपनीचं नाव या कंपनीचा अर्ध त्या कंपनी, आणि नाही ती जाऊ दे, ती कल्पना आपण चर्चेला घेऊयाच नको, का तिला नको, आपल्याला आपल्यामध्येच हे नको. पण ठीक आहे, कदाचित नव्या नावाकरता ते सिमिलर असं काही करू शकतात. ज्यावेळेला गणेश नाईक फुटला होता शिवसेनातून त्यावेळेला मी त्याचा सल्लागार होतो, तर त्यांनी मला विचारलं की मी बऱ्याच लोकांना, पक्षांना, संघटनांना, दुकानांना कशालाही नावं देत असतो. तर मला जो म्हणाला की अनिल मला नाव द्या जे शिवसेनेसारखं असलं पाहिजे पण त्यात सेना नसली पाहिजे. मी एका क्षणात त्याला सांगितलं उत्स्फूर्तपणे, शिवशक्ती.
आणि खरंच तो शिवशक्ती या नावाची त्यांनी संघटना काढली होती, ती पक्षात रूपांतर करायच्या आतच शरद पवारांनी त्याला संधी दिली, मग तो राष्ट्रवादीत गेला. कोण? गणेश नाईक. हां, तर उद्धव ठाकरे केंद्रस्थानी जरी राहिले नाही, मार्गदर्शक म्हणून त्यांचं हे राहील. आणखीन एक मुद्दा, राज जर उबाठाचा प्रमुख झाला तर असेल तो म्हणजे महाआघाडीचं राजकीय गणितच सांभाळलं जाणार नाही, महाआघाडी फुटेल. कारण काँग्रेस राजच्या नेतृत्वाखालच्या उबाठाशी बरोबर जाऊ शकत नाही, शरद पवार जाऊ शकतात पण राज काँग्रेस नाही जाणार. पण बिघडणार नाही, बिघडत नाही. काँग्रेसपासून दूर राहूनही महाआघाडीतून मागे चौदा साली तुटल्यानंतर काँग्रेस स्वतंत्र, राष्ट्रवादी स्वतंत्र, शिवसेना स्वतंत्र, भाजप स्वतंत्र लढलेच होते, त्यामुळे त्याने काही फरक पडत नाही. उलट दोन ठाकरे एकत्र असतील म्हणजे एकरूप असतील. एकत्र शब्द मी वापरत नाही आता, चला मी एकरूप म्हणजे राजच उबाठाचे प्रमुख, ओके. त्यानंतर मराठी मतदारांमध्ये पुन्हा आपल्या माणसांचं शासन ही भावना निर्माण होऊ शकेल. आणि मनसेचं अपयश आहे म्हणून ते विलीन होत आहेत असं कोणी मानणार नाही, कारण राज व्यक्ती म्हणून यशस्वी. मी नेहमी म्हणतो की मुख्यमंत्री म्हणून फडणवीस यशस्वी आहे, पण फडणवीस सरकार अपयशी आहे. त्याच्यावर मी व्हिडिओ करतोय. मुख्यमंत्री म्हणून फडणवीस यशस्वी, पण मंत्रिमंडळ म्हणून सरकार अपयशी. वेगळा विषय उद्या परवा घेणार मी तो. तर पण हे अपयश मानलं जाणार नाही उबाठामध्ये विलीन होणं, ते उलट यशाचंच इतिहासामध्ये नोंद होईल. आणि राज उद्धव याचा एक भावनिक अपील जे आहे ते अधिक दृढ होईल. आज सारखं लोकांना असं वाटतं ना की हा आज आहे बाबा, उद्याचं काय बरोबर नाही, कधी राज सोडेल त्यांना. आणि तिकडून भाजपवाली इनडायरेक्टली कुठे कुठे काय काय पेरतच असतात की बाबा हे ट्रोजन हॉर्स आहे फडणवीसांचा वगैरे. आणि खुद्द उद्धवलाही तेवढा कॉन्फिडन्स नाही हे मी सांगतो तुम्हाला. दुसरं, आता विखुरलेला शिवसैनिक एकत्र येईल. आता काय राजने आधी उद्धव विरुद्ध लढावं का राजबरोबर जाऊन लढावं याच्याबद्दल फडणवीस चर्चा करत होते लोकांची, हे माहिती आहे सगळ्यांना की राजनी काय केलं पाहिजे. हे बुद्ध हे ह्यांच्याशी काही लोकांशी बोलत होते फडणवीस, त्यावेळेला काही लोक त्यांना म्हणत होते की राजला स्वतंत्र लढून त्याची मतं खाऊ द्या, आणि काही लोक म्हणत होते की नाही त्याला त्याच्याबरोबर जाऊन इंटरनली त्याला सपोर्टेज करू द्या, what ever it is. पण ते विषय बाजूला राहील जर हाच प्रमुख झाला तर. दुसरं, पक्षाचं तिकीट वाटप तसं फार अवघड नाही आहे, कारण मनसेपेक्षा उबाठाची यंत्रणा जास्त आहे, त्यामुळे ते तिकीट वाटप होऊन जाईल. आणखीन एक शेवटचा माझा मुद्दा असा आहे की दोन हजार एकोणतीसपर्यंत जर राज उबाठाचे प्रमुख झाले, जर राज ठाकरे उबाठाचे प्रमुख झाले, उद्धवजी समजूतदारपणे बाजूला झाले, आदित्य कार्याध्यक्ष झाला आणि निवडणुका फक्त उबाठाने लढवल्या, ज्याचे अध्यक्ष असतील, पक्षप्रमुख असतील राज ठाकरे, मार्गदर्शक असतील उद्धव ठाकरे, कार्याध्यक्ष असतील आदित्य ठाकरे, तर आजच सांगतो दोन हजारच्या दोन हजार एकोणतीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये अख्खी निवडणूक उबाठा ही राज ठाकरे आमचे मुख्यमंत्री असं जाहीर करून लढवेल आणि अभूतपूर्व प्रतिसाद मिळेल देखील. धन्यवाद. फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.